नमस्कार, आता आलो आहे आम्ही भारग्याची भाजीसाठी. हे बघा भारग्याची भाजी, गावठी गा भारग्याची भाजी. आता फिरतो भारग्याची भाजीसाठी. भेटली काय? तिकडे आहे. आता आम्ही पुढे पुढे जातो भाजी शोधाया, बघूया कुठे भेटते का भाजी. हे बघा इथं भाजी आहे. हां, हे बघा अशी शोधायला लागते भाजी. भाजी अशी भा भाजी शोधायला लागते. कोकणातली भाजी, भारग्याची भाजी कोकणातली. तर कुठं आहे का बघायला लागते. हा बघा भारग्याची भाजी, कोकणातली बा रानटी भारग्याची भाजी. खाली आते, खाली कुठे भेटल? हां, इकडे इकडनं चल, इकडनं जाऊया. इकडनं खाली गेला. हां हां जा खाली खाली भेटेल ना. ही अशी शोधायला लागते. हां, आता बोटा भरला आता. हां, आल्यासारखं झालं आहे भाजी जेव्हा भेटलं आहे तरी.
आता मा मार्ग उद्या आल्यासारखं भाजी भेटली.
एवढी भेटली, एवढी दाखवा.
हां, हे बघा
दिसते काय?
एवढी भेटली आहे भाजी. बघा किती भरपूर भेटली आहे. बस चला, पाऊस येतोय.
छत्री आणलेली आहे.
हां, छत्री आणलेली नाही आहे. पावसाचा सीझन आहे, पाऊस येतोय. चला लवकर चला, पावसाच्या अगोदर घरी जायचं. आल्यासारखं भाजी भेटली ना बास. हां हा बाई इकडे पण आहे. आता जाता जाता इकडे जाऊया खाली. हे बघ
ठाकूर बाबांची जमीन कुठे राहिली?
ते तिकडे पुढं आली.
कशी इकडं आले ना?
हां, हे इकडे पण आहे, तिकडे आहे सातण्याच्या तिकडे, त्या साईडला आहे.
होय.
हां हां, हे बघ, हे बघ हा तुरा. हां बघा नजारा कोकणातला, सुंदर असा नजारा. हे बघा कसा वाटला ते शेअर करून सांगा. आपला व्हिडिओ एवढाच, आवडला असेल ते शेअर करा आणि लाईक करा. हे बघा कुठं बसले, फोन करते. इकडे बघ. <laughs> हवेशीर इकडे मस्त की हवे लागते.
हा बोल, काय करतोय? हा काय करतोय?
हां बघा
हा, कोणाचा मांडव बांधतोय?
सुंदर हवे. आणि हे घरे दिसत आहेत, मध्ये मध्ये घरं दिसत आहेत.
हम्म, बाकी चाललंय.
उंचावर आलं, डोंगरावरती आलेलं आहे म्हणून आपला दिसत आहे. बघा घरं पण दिसत आहेत, समोरचं डोंगर दिसतोय, सह्याद्री दिसतंय.
मग ये चार दिवस माझ्याकडं. हम्म? कधी कधी रोद्राने तर ये, दोन दिवस तरी ये.
सह्याद्री दिसतंय काय बघा, स सह्याद्री दिसतंय.
हम्म?
हे बघा
मग मामा तरी जायचं.
हे डोंगर आहे
हम्म?
साईडला.
काय अभ्यास सांगतोय आपण, मागच्या अभ्यास नाही येते.
इकडे बघा असा मस्त वातावरण आहे.
हम्म. मग
आलो आहे भारग्याची भाजीसाठी.
काय लागलं काय कसं
व्हिडिओ कसा वाटला ते शेअर करून सांगा.
काय कुठं गेला तो चक्कर लागायला लावलेला?
मस्त वातावरण आहे.
हम्म.
त्या धरणात माशाला जातो.
हे बघा,
त्या धरणात माशाला जातो. छोटी पकडायला.
हे रुवीचं पान,
हम्म.
रुवी आहे,
हम्म हम्म.
रुवीचं झाडच आहे.
माझ्या घरी आहे ते काका सांगितलं बाहेर रानात.
मस्त वाटतं ना बघा.
आता व्हिडिओ पाठवलाय
हा वारा पण सुटलाय, सुंदर असं वारा सुटलाय.
हा हा. आता घरी. हम्म.
मस्त व्हिडिओ आहे, मस्त फुल फुल मस्त आहे. चला आपला व्हिडिओ इतक्यात, धन्यवाद. शेअर आवडला हिरवा व्हिडिओ आवडला तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, विसरू नका आपला व्हिडिओ.